आदिवासी बहुल असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी समाज कल्याण विभागातर्फे 22 मार्च रोजी दिव्यांग नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास मोठ्या प्रमाणात परिसरातील दिव्यांग महिला, पुरुष व लहान बालकांनी गर्दी केली होती. या शिबिरामध्ये ग्रामीण भागातून आलेल्या दिव्यांग महिला, पुरुष व लहान बालकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचा गंभीर आरोप प्रहार संघटना अपंग आघाडीच्या जिल्हाध्यक्षा जयश्री गीते यांनी केला आहे. 22 मार्च रोजी सकाळी 10 वाजतापासून दिव्यांग तपासणी व ओळखपत्र तसेच ID card वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर गजानन मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे सर्व कर्मचारी व शिक्षक यांनी मेहनत घेतली. या शिबिरामध्ये प्रचंड गर्दी झाली होती. या ठिकाणी तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती प्रशासनाकडून असहकार्याची भूमिका घेण्यात आली. ज्या शासकीय रुग्णालय परिसरात कोणत्याही प्रकारची स्वच्छता नव्हती, पंख्यांची सुद्धा सुविधा करण्यात आली नव्हती. मात्र अशाही परिस्थितीमध्ये SHEGAON येथील श्री संत गजानन महाराज मतिमंद शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर गजानन मुंडे यांच्या शाळेतील सर्व कर्मचारी व शिक्षक वृंद तसेच जयश्री गीते, संजय त्रिवेदी, राजकुमार व्यास यासह संग्रामपूर येथील प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. या शिबिरामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सेतू सेंटरची मदत करण्यात आली. जयश्री गीते यांनी संग्रामपूरचे तहसीलदार यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी मी मीटिंगमध्ये आहे, बोलू शकत नाही असे उत्तर दिले. शिबिराचे उद्घाटन संग्रामपूर नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा सोनवणे यांच्या हस्ते नायब तहसीलदार Chavan, doctor Rojatkar, doctor Marude, doctor Wagh, शिक्षणाधिकारी ढगे, डॉक्टर गजानन मुंडे, जयश्री गीते आदी मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. या शिबिरात अस्थिव्यंग, कर्णबधीर, मतिमंद व इतर दिव्यांगांसाठी त्यांची तपासणी करण्याकरिता खामगाव येथील सामान्य रुग्णालयातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गुलाब पवार, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर जयंत सोनवणे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश सिंगीकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विकास चरखे, मानसिक रोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन बघे आदी डॉक्टरांनी उपस्थित राहून शिबिरामध्ये आलेल्या रुग्णांची तपासणी केली. Vidarbha news bureau, Shegaon.